Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
त्या जागेवर उपस्थित होतो. त्यावेळेस जे आम्ही आमच्या डोळ्यांनी ज्या गोष्टी बघितल्या त्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, म्हणून मी थोड फक्त एक मिनटं तुमचा वेळ घेईन. जेव्हा ती पोलिसांच्या गाडीतून उतरली त्यावेळेस त्या मुलीने त्या पोराचा हात घट्ट धरून ठेवला होता. पोलिसांनी प्रयत्न केला त्यांच्याशी जबाब घेण्यासाठी, त्यांना वेगळा वेगळा जबाब घेण्यासाठी प्रयत्न केला, पण तिचा ब्रेन वॉश अशा प्रकारे केलेला होता, या पद्धतीचा ब्रेन वॉश केलेला होता का ती म्हणायची या पोराला सोडून मी माझा जबाब तुम्हाला देणार नाही, सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या कार्यकक्षेतच तुम्हाला मी जबाब देईन. इथपर्यंत चार दिवसात, मागच्या तीन चार दिवसात, सात दिवसात तिची ट्रेनिंग केलेली होती. तिला सगळं समजून सांगण्यात आलेलं होतं. तिचं नाव त्यांनी चेंज केलं, तिचं धर्मांतर त्यांनी केलं त्यावेळेस. पण त्यावेळेस जेव्हा आपण बघतो त्याच्यानंतर तिचा भाऊ, तिची वहिनी, आई, चुल चुलता चुलती जेव्हा सगळे तिथं आले तेव्हाच त्यांनी त्या मुलीला मुलीशी बोलायचा प्रयत्न केला. त्यावेळेस ती मुलगी स्पष्टपणे नकार देते, मला तुमच्याशी बोलायचं नाहीये, मला तुमच्याशी काही घेणं नाहीये. एवढा लहानसा भाऊ, एवढा लहान रडत होता, ताई माझ्याशी बोल, ताई. तो हात मारत होता, पण त्या मुलीचा या लांड्यांनी दगड करून टाकलाय. दगड दगडावानी तिथं बसेल होती, दगडावानी तिथं बसेल होती ती. आईला चक्कर आली, चक्कर आली, ती खाली पडली. प्रयत्न केले, डॉक्टरांना बोलवलं तरी त्या शुद्धीवर येत नव्हत्या. जिथं उपस्थित असताना रोहिणी ताई यांनी त्या मुलीला विनंती केली, इथपर्यंत बोलल्या का शेवटचं दर्शन करून घे, आपल्या माई माऊलीचं शेवटचं दर्शन करून घे. तरी ती मुलगी खुर्चीवर उठून बाहेर यायला तयार नव्हती. मग तुम्ही विचार करा ब्रेन वॉश काय पद्धतीचा झालेला असेल.
आपण देवभोळे माणसे, आपण देवावर लई विश्वास ठेवतो. आपण कोणाच्या धर्माविरोधात, कोणाच्या देवाविरोधात आपण काहीच बोलत नाही, आपल्या मनात काहीच आणत नाही. ती पोरगी रडत असताना तिच्या वहिनीने फक्त पाण्याची बाटली दिली, तर तू पाणी पे, थोडी शांत हो. ती म्हणते तुमच्या देवाचं मला काहीच नकोय. म्हणजे यांनी काय लेवलचा त्यांना त्रास केलेला आहे, त्या पोरीला कशा प्रकारे त्यांनी बदल घडवून आणलाय तिच्यात. म्हणजे आता जसं योगेश भाऊ बोलले, गुलाबराव बोलले, तिथं आपल्याला राजांनी जे सांगितलं हा कोणता प्रकारे वशीकरणाचा आहे का, तुम्ही कोणत्या गोष्टी तिला घातले, कोणते गंडे गोरे तिच्या हातात बांधले ते आम्हाला काही माहिती नाही. पण आमची वैष्णवी आम्हाला हिंदू म्हणून, हिंदूच म्हणूनच आमच्या गावात परत आली पाहिजे. यासाठी आम्ही सगळं संगमनेर तालुका म्हणून आम्ही प्रशासनाला सांगतोय का हिंदू म्हणूनच ती परत आली पाहिजे. तुम्ही तिथं त्यांचे सर्टिफिकेट घ्या, त्यांचे धर्मांतर करा, तर काही करा, कोणत्याही प्रकारचे कागदपत्र करा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये. त्या घरच्यांची अवस्था मी बघितली आहे, त्या रूममध्ये त्या विनवणी करताना त्यांच्या घरच्या महिलांना मी बघितलंय, तिच्या भावाला मी बघितलंय, तिच्या पायावर, त्या मुलीच्या पायावर तिचा मोठा भाऊ डोका ठेवून रडत होता का तू परत ये, तुला काय लागतंय मी देतोय, तुला काय शिक्षण करायचंय मी करून देतोय. ती म्हणती मला शिक्षण करायचं नाही, मला तू नकोय, मला घर नकोय, मला फक्त यो पोऱ्या हवंय. त्या पोऱ्याने अशी काय जादू केली आहे. अरे आपल्या इथं आपल्या गाईचा गोठा त्या जिहाद्याच्या राहता घरापेक्षा मोठा आहे, तरी अशी काय जादू केली का ती म्हणती मी परत घरी येणार नाही. या गोष्टीचा विचार आपण सगळ्यांनी करायला पाहिजे आणि त्या परिवाराच्या बरोबर आपण त्यांच्या बरोबर तिथं उभं राहिलं पाहिजे. आपण गावातल्या कट्ट्यांवर बसून त्यांचे टिंगल मस्करी नाही केलं पाहिजे. त्या त्याची पोरगी गेली, आज पाय कशी जिरली, त्याची नाही जिरली, आपली जिरली, आपली हिंदू म्हणून जिरली, हे लक्षात राहू द्या. मग त्या परिवाराच्या बरोबर या काळात आपण सगळ्यांनी एकत्र उभं राहायचंय. मी फक्त एवढंच बोलतोय, त्यांच्या बरोबर एकत्र उभं राहायचंय, त्या माऊलीला सपोर्ट करायचं आपलं काम आहे. वैष्णवी परत येणार म्हणजे येणार आहे. जय जय श्रीराम.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.